Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पंचवार्षिक कालावधीमध्ये सतत दुष्काळी असणाऱ्या चांदवड आणि देवळा तालुक्यांचा दुष्काळी कलंक मिटवणार असल्याची ग्वाही चांदवड देवळाचे तिसऱ्यांदा निवडून येणारे हॅट्रिक पूर्ण करणारे नवनियुक्त आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी दिली आहे. चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सेल हॉलमध्ये आयोजित आभार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर आहेर यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीमध्ये चांदवड देवळ्याच्या जनतेनं डॉक्टर राहुल आहेर यांच्यावरती दृढ विश्वास दाखवत सतत तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलाय. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद देखील निश्चित आहे. निवडणुकीनंतर त्यांनी आज प्रथमच मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी आभार मेळावा आयोजित केला होता. यावेळी व्यासपीठावरती भाजपचे युवा नेते प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल तसेच शिवसेना नेते शांताराम ठाकरे, विलास ढोमसे, गीता झालटे तसेच अशोक व्यवहारे, निवृत्ती शिंदे, अशोक भोसले, तालुकाध्यक्ष मनोज शिंदे, शांताराम भवर, मोहन शर्मा, रघुनाथ आहेर, निलेश ढगे, राजाभाऊ अहिरे, काका काळे, बाकेराव जाधव तसेच सुनील कवाडे, डॉक्टर श्याम पगार, पिंटू भोईरे तसेच अमर मापारी, राजेंद्र गांगुर्डे, राजू पाटील, केशव खैरे आदी हजर होते. यावेळी आमदार डॉक्टर आहेर पुढे म्हणालेत की यावेळची निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे आणि माझ्यावरती विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. त्यांचे आभार मानावे तितके कमी आहेत. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षात मी दोन्ही तालुक्यातील सिंचन आणि जलसंधारणाचे जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबतच जे जे प्रश्न मूलभूत सुविधा जिथे जिथे आवश्यक असतील त्या देखील मार्गी लावल्या जातील. मागील दहा वर्षात जी विकास कामं केली त्याहून अधिक विकासाची कामं या काळात होणार आहेत असं त्यांनी म्हटलं. आभार मेळाव्यासाठी मतदार कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी कार्यकर्त्यांनी मतदारांनी देखील आमदारांना भावी मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
रोल.
निवडणुकीच्या काळात इतके विरोधक तुमचे एक एकवटले होते, स्वतः तुमचे भाऊ देखील तुमच्या विरोधात होते, पक्ष कार्यकर्तेही काही विरोधात गेले, तरी तुम्ही विजय मिळवला, कोणाला श्रेय देणार?
मला वाटतं हा सामान्य माणसाच्या सुज्ञपणाचा विजय आहे. सामान्य माणसाला ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे आम्ही दहा वर्ष काम केलं आणि सामान्य माणसाचं जे महायुतीच्या सरकारच्या कामावर विश्वास आहे त्याचा हा विजय आहे.
फडणवीस साहेब या इथे जाहीर सभेत आले होते, त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं की तुम्ही डॉक्टर राहुल आहेर यांना वीस हजाराचा लीड द्या, तुम्ही आमदार म्हणून पाठवा, मी मंत्री म्हणून त्यांना देईल संधी संधी.
मला वाटतं हा मंत्रिपदाचा विषय हा आमच्या पक्षामध्ये पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय घेत असतं. आमचे वरिष्ठ जसा निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल.
आम्ही आता जेवढे पत्रकार आहे ते तुमच्याशी संवाद साधताना एका नामदारासोबत संवाद साधत आहोत का?
सध्या तरी आमदारासोबत संवाद साधतायत, भविष्याचा वरचे आमचे निर्णय घेतील.
Thank you.
Sanjay Jadhav, C चोवीस तास, चांदवड, नाशिक.